Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी अभिजित गजभिये आपल्यासोबत. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिकच्या अमरावती विभागीय केंद्राच्या वतीने विभागीय क्रीडा स्पर्धांचे आयोजन दिनांक 12 नोव्हेंबर 2022 रोजी श्री शिवाजी शारीरिक शिक्षण महाविद्यालय, अमरावती येथे करण्यात आले होते. आपले मानसिक व शारीरिक आरोग्य उत्तम राहण्यासाठी विद्यार्थ्यांनी शिक्षणाबरोबरच खेळाकडे लक्ष देणे आवश्यक असून खेळाडूंना विविध क्षेत्रात भरपूर संधी असल्याचे प्रतिपादन मुक्त विद्यापीठाच्या विभागीय क्रीडा महोत्सवाच्या उद्घाटन प्रसंगी श्री शिवाजी शारीरिक शिक्षण महाविद्यालय अमरावतीच्या प्राचार्या डॉक्टर अंजली ठाकरे यांनी केले. या क्रीडा महोत्सवात 100 मीटर, 200 मीटर, 400 मीटर, 800 मीटर, 1500 मीटर आणि 5000 मीटर धावणे, थाळीफेक, गोळाफेक, लांब उडी, उंच उडी, कबड्डी, खो खो, व्हॉलीबॉल, बास्केटबॉल अशा विविध स्पर्धा घेण्यात आल्या. या विभागीय स्तरीय क्रीडा महोत्सवाकरिता अमरावती विभागातील अकोला, अमरावती, यवतमाळ, बुलढाणा व वाशिम या पाच जिल्ह्यांतून एकूण 241 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला. यामधून निवड झालेल्या विद्यार्थ्यांना नाशिक येथे 21 व 22 नोव्हेंबरला होणाऱ्या केंद्रीय क्रीडा स्पर्धेकरिता सहभागी होता येईल. या निमित्ताने आयोजित उद्घाटन समारंभाचे प्रास्ताविक व पाहुण्यांचा परिचय अमरावती विभागीय केंद्राचे विभागीय संचालक डॉक्टर संजय खडक्कार यांनी केले व विद्यार्थ्यांच्या मोठ्या संख्येने सहभागाबद्दल समाधान व्यक्त केले आणि पुढील स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्यात. या स्पर्धेसाठी प्रमुख पाहुणे म्हणून नाशिक मुख्यालयातील आस्थापना विभागातील उपकुलसचिव डॉक्टर कैलास बोरसे व कुलगुरू यांचे स्वीय सहाय्यक राजेंद्र हिरे हे उपस्थित होते. आयोजक म्हणून doctor Sanjay Khadse, doctor Premsingh Sayar, doctor Chetak Shende यांनी काम पाहिले, तर परीक्षक म्हणून प्राध्यापक जितेंद्र राऊत, प्राध्यापक प्रिया किनाके, प्राध्यापक अमोल दातार, प्राध्यापक राजेश दास, प्रमोद इंगळे, प्राध्यापक जयश्री खडसे यांनी कार्य केले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता सहयोगी सल्लागार प्राध्यापक रमेश काळे, सहाय्यक कुलसचिव प्रकाश मानकर, डॉक्टर मनीष गायकवाड, प्राध्यापक उद्धव पारवे, विवेक गुल्हाने, विवेक जाधव, मयुरेश साळुंके, सुनीता कानडे, सागर उज्जैनकर, राहुल गायकवाड, सागर कडू, प्रवीण धर्माळे, यश गुडधे, यश लवंगे आणि अभ्यास केंद्राच्या वतीने डॉक्टर पांडुरंग टिपरे, डॉक्टर नरेंद्र वानखडे, प्राध्यापक नरेश चव्हाण, सुमित गोटे, विकास माने व पवन बिजागिरे यांनी परिश्रम घेतले.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.